गाडी जरा बाजूला थांबवा. बाईकवरून उतरली आणि 20 वर्षीय विवाहितेने नवऱ्यासमोरच उडी घेतली. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली. अवघ्या 20 वर्षी विवाहित महिलेने नेमकी आत्महत्या का केली असावी हे मात्र अस्पष्ट आहे. जळगावातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीवर पती पत्नी बाहेर जाण्यासाठी निघाले. गावाच्या बाहेर गेल्यानंतर इरावली गावाजवळ पत्नीने पतीला दुचाकी थांबवायला सांगितले आणि तिने जवळच असलेल्या विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. जळगाव जिल्ह्यातील धक्कादायक घटना घडल्याचे समोर आले आहे. मात्र पत्नीच्या माहेरच्या मंडळींनी पतीनेच तिला विहिरीत ढकलून दिल्याचा आरोप होत आहे. जळगाव जिल्ह्यातील महेलखेडी येथील मुस्कान अल्ताफ तडवी वय 20 ही दुचाकीने पती अल्ताफ रहमान तडवी यांच्यासोबत दुचाकीवर जात होती. दरम्यान विरोली गावाजवळ शेत गट क्रमांक 57 येथे तिने पतीला दुचाकी थांबवण्यास सांगितले. दुचाकीवरून उतरून तिने विहिरीकडे धाव घेतली. त्यानंतर विहिरीत उडी घेऊन तिने आत्महत्या केली.